नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल आपलं स्वागत करतो Pashu samadhan या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपण स्क्रीनवर पाहत आहात हे ड्रॉप RP Shukla कंपनीची आहे, इनडायजेशन ड्रॉप. तसंच नावानेही समजते की हे इनडायजेशनमध्ये काम करतं. मित्रांनो, हे जे औषध आहे आपण पशुमध्ये गाय, बकरी, कुत्रा, म्हैस इत्यादी जनावरांमध्ये हे औषध देऊ शकतो. मित्रांनो, हे जे औषध आहे आपल्याला जसं की जनावरांमध्ये ॲसिडिटी, अपचन, तसंच उपयुक्त पोटफुगी झाली, हालचाल मंदावणं झालं, पुन्हा भूक मंदावते पशुमध्ये, या बिमारीवर हा औषध गुणकारी आहे. ठीक आहे मित्रांनो, जसं की एखाद्या वेळेस पशु काही जास्त प्रमाणात कडधान्य खाल्लं, जसं दाना वगैरे खाल्लं तर त्याचं पोटामध्ये गडबड होतं, जसं पोटफुगी झाले किंवा ते पचलं नाही तर त्याच्या पोटामध्ये इनडायजेशन होऊन पोट फुगतं किंवा लॅट्रिन लागतं, तर संडास लागतं, त्याच्यामध्ये पण आपण हे औषध देऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे औषध आहे हे प्युअर होमिओपॅथिक आहे. याचा जनावरांमध्ये काही साईड इफेक्ट होत नाही आणि याचा रिझल्ट एकदम चांगला आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो, हे जे औषध आहे मी स्वतः रिकमेंड करतो आणि मी पण काही असे प्रॉब्लेम जनावरांमध्ये दिसतात तर मी स्वतः हे लिहून देतो मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे औषध आहे आपल्याला मोठ्या जनावरांमध्ये 5 ते 10 ml दिवसातून 2 किंवा 3दा आपण देऊ शकतो. आणि जे छोटे जनावर असतात जसं बकरी किंवा डॉगमध्ये आपण हे 5 ml दिवसातून 2 किंवा 3 वेळा देऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, हे जवळपास आपल्याला 4-5 दिवस किंवा 6 दिवस आपण देऊ शकतो. व प्रत्येकी मित्रांनो हे आपण 10 मिनिटांनी 2 वेळा दिल्याने याचा रिझल्ट भरपूर चांगला होतो. आणि जर तुम्हाला काही या औषधबद्दल शंका असली तर आपण नजदीकी जे वेटनरी डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार पण आपण हे औषध वापरू शकतो मित्रांनो. ठीक आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ खतम होण्याआधी अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, जर आपल्या जनावराचे पोटफुगी झाली असेल तर आपण हे औषध 20 ml प्रति 10 मिनिटांनी 2 वेळा द्यायचं आहे. हे औषध 10 मिनिटांनी दोनदा दिल्याने 20-20 ml तर त्याचा पोटफुगी जे जनावरांमध्ये झाले असेल ते निश्चित पूर्णपणे रिकवर होणार.
हं.
ठीक आहे मित्रांनो, आणि आशा करतो हे माहिती तुम्हाला आवडली असेल. आणि मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण माझ्या या पशुसमाधान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नको.
हं.
साथ ही साथ हे व्हिडिओ आपण आपल्या मित्रांना पण शेअर करा. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.